ये सब हुआ कैसे था, क्या हुआ था वो दिन?
कुछ नहीं हो गया था बेटा. उस दिन क्या हो गया, हम तीनों पीछे सोते, पीछे रूम है अपना. अन्ना ये मेरे को तो कुछ नहीं, मुफ्ती मौलाना पूछे, मैं तो आई तो मुफ्ती मौलाना की इमरान पूछे, इमरान क्या हुआ? सुबह में आई ना तो सब क्या, सब नहीं क्या बाहर दिख रहे, सब अंदर गिल्ला, क्या हो गया? तो बोले गैस लीक हो गया, गैस लीक हो गया. रात को 1:30 बजे तक हम पट्टी बनाए यहाँ बैठ के, जुमेरात के दिन. 1:30 बजे के बाद हम उठ के गए यहाँ से. 1:30 बजे तक बातचीत करे, अच्छे कुल्फिया मंगाए, कुल्फिया खाए. बहुत रात तक जागते बोल के कुल्फिया लेके आते, ले खाए पिए अपने अच्छे उठे, हम चले गए.
बच्चे कहाँ हैं अभी?
बच्चे हॉस्पिटल में.
त्यासोबत त्यांचे जे स्थानिक इथं रहिवासी होते, त्यांचे नेबर्स होते, ते पण आमच्यासोबत उपस्थित आहे. या घटनेची संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर साहेब, काय झालं होतं नेमकी त्या घटनेबद्दल थोडं स्पष्टीकरण द्या.
जो 15 ऑगस्ट हा शुक्रवार आणि आपला स्वातंत्र्य दिवस असल्यामुळं यांचा समोसा विक्रीचा एक छोटासा ठेला मशिदीच्या बाहेरच्या रोडला आहे. त्या कारणामुळं जास्त म्हणजे सुट्टीचा दिवस असल्यामुळे गिराईक जास्त असेल म्हणून यांनी रात्रभर समोसाच्या पट्टी हे ते बनवण्याचा सगळ्या परिवारांनी, मुलांनी, आई वडिलांनी मिळून प्रयत्न केला. 11-12 वाजेपर्यंत त्यांनी ते समोसाच्या पट्ट्या बनवल्या आणि ते शेजारी त्यांची जागा कमी पडल्यामुळं शेजारी त्यांचे नातेवाईकांकडं आजी आणि दोन मुलं तिथं झोपायलाच गेले. रात्रीभर म्हणजे गॅस लीक झाल्यामुळं त्यांना ते छोटी घर असल्यामुळं त्या आर्द्रतेमुळं त्यांना ते स्पष्ट असं जाणवलं नाही की गॅस लीक होतोय. आणि सकाळी त्या ज्या एक्सपायर झालेली जी महिला आहे ती सकाळी गॅस लावण्यासाठी किंवा लाईट लावण्यासाठी गेली आणि घरामध्ये जो सगळा गॅसचा जो वास होता किंवा गॅस पसरला होता जिथे तिथं, त्या गॅसनी त्या फ्लक्च्युएशनमुळं, लाईट लावण्यामुळं किंवा कशामुळं तो फ्लक्च्युएशन त्या गॅसमध्ये झाला आणि तो स्फोट झाला. जिथं जिथं जी गॅसची फ्लेम पसरली होती ती शरीरापर्यंत पोहोचून 5 जण जखमी झाली. त्याच्यामध्ये आई वडील आणि 3 मुलं, ते 7 वर्षापासून 13 वर्षापर्यंत, आणि मोठी मुलगी आणि मुलगा शेजारच्या घरी झोपल्यामुळं आणि त्या आजी त्याच्यामुळं बचावल्या गेल्या. आणि मग जशी मस्जिदपर्यंत त्याची धग गेली, सगळं हादरा बसल्यामुळं अशी सगळे मशिदीच्या भिंती पण हादरल्या. तर सगळे नमाजचे लोक जे फजरच्या नमाजासाठी आले होते ते सगळे इथं पोहोचले. ते इकडची अवस्था बघून पहिले ते जळालेले कपडे, जखमा बघून ते जळालेल्या कपड्यापासून त्यांना वेगळं केलं आणि तुरंत आपण कोंढवा पोलीस स्टेशन फायर ब्रिगेडला त्वरित कळवलं. fire brigade आली, जे आहे ते सगळे तिकडे पोलिसांनी कोंढवा पोलीस स्टेशन पंचनामा वगैरे केला आणि त्वरित सगळ्यांना पाचही जणांना आपण ॲम्ब्युलन्स मार्फत ससूनला पोहोचवलं. सगळे तिकडची प्रक्रिया केली. 15 तारखेला जो स्फोट झाला होता त्यापैकी महिलेची तब्येत एकदमच खालावल्यामुळं, इन्फेक्शन पसरल्यामुळं 22 तारखेला 7 दिवसानंतर त्यांचा म्हणजे ह्या अपघातामुळं त्यांचं एक अपघाती निधन झालं. आणि त्याच्या 4-5 दिवसानंतर म्हणजे 27 तारखेला कलीम शेख यांचं पण निधन झालेलं आहे. आणि दोन्ही आई वडील पोरके, लहान मुलं, पाचही मुलं पोरकी झालेली आहेत. आत्ता पण म्हणजे या घडीला सुद्धा 2 मुलं आपण नॅशनल हॉस्पिटल कोंढवामध्ये भरती केलेले आहेत. मोठी मुलगी आजीपाशी आहे आणि सगळे रहिवासी जे पण नातेवाईक आहेत सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि आता काही म्हणजे इकडचे लोकल जे आहेत शकील पानसरे वगैरे, शकीलभाई पानसरे यांनी पण मदत करून घराचे पत्रे वगैरे उडालेले होते त्याची पण दुरुस्त म्हणजे तुरंत दुरुस्ती करून त्यांना राहण्यायोग्य केलेले आहे. पण आता यांना मानसिक धक्क्यातनं हे सावरलेले नाहीयेत आणि आजी एकट्याच आहेत, 5 लहान मुलं आहेत, 17 वर्ष मोठी मुलगी आणि त्याच्या खाली सगळी मुलं आहेत. एक 15 वर्षाचा आहे, 11 वर्षाचे 9 आणि 7, त्यापैकी 9 आणि 7ची ती दोन्ही मुलं नॅशनल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत की त्यांना योग्य ती मदत मिळावी. आता एक आपले चॅनलचे पण माध्यमातून इकडे आलेले होते, तर आम्ही जे बघितलं, आम्ही जे लाईव्ह होतो, आम्ही जे नजरेने बघितलं ते म्हणजे आम्ही तिथं प्रत्यक्षदर्शी असल्यामुळे आम्ही या सगळ्या गोष्टीचा म्हणजे जेवढं वृत्त होतं ते आम्ही माध्यमामार्फत आम्ही कळवत आहोत. सगळे रहिवासी, मस्जिदची लोक, पानसरे नगरमधली लोक, सगळ्यांनी आपल्या आपल्या माध्यमातून आपल्या आपल्या परीने योग्य ती मदत करण्याचा प्रयत्न करत आहोत. याच्या पुढे पण ती मदत राहील आणि आम्ही आवाहन पण करतो की जेणेकरून यांची आस्थापना व्हावी, यांचं पुनर्वसन व्हावं, योग्य ती दखल सगळ्यांनी घ्यावी आणि योग्य ती मदत आपल्याला ज्यांचे करून आपल्याला होईल ते आम्ही माध्यमातर्फे आवाहन करतो की समाजसेवी उपयोगी जे संघटना असतील किंवा NGO असतील किंवा कुठले पण आपल्याला यांना यांची मदत करून यांना आपल्याला यांचं पुनर्वसन करायचं आहे. ते बोलून मी माझा
यासोबत काही NGO किंवा एक फाउंडेशन, जसं जागृती फाउंडेशन आहे आणि काही सामाजिक कार्यकर्ता पण आहेत, ते पण इथं उपस्थित आहेत, ते पण या घटनेमध्ये दखल घेतलेली आहे. तर जाणून घे त्यांच्याकडनं काय त्याची प्रतिक्रिया आहे. तर
अस्सलाम वालेकुम अजीज़ानो दोस्तों, मुझे जैसा पता चला कि येवलेवाड़ी पानसरे नगर में एक ही घर के 5 लोग गैस सिलेंडर के स्फोट के वजह से जल गए और जलने के बाद उनमें से माँ बाप ये दोनों का इंतकाल हुआ है. 3 बच्चे नेशनल हॉस्पिटल में एडमिट है, जो अभी ऑलरेडी उधर इलाज चल रहा है. तो मैं कोंढवा हो, पुणे महानगर पालिका, सरकार से भी अपील करता हूँ. यहाँ के खासदार है सुप्रियाताई सुळे, इनसे एक अपील करता हूँ और हमारे शहर अध्यक्ष है प्रशांत दादा जगताप, इनसे अपील करता हूँ. यहाँ के जो आमदार है और यहाँ पे स्थानिक आमदार है संजय जगताप, इनसे भी अपील करता हूँ कि आप पानसरे नगर में आए और यहाँ के जो ये दो 5 बच्चे यतीम हो गए, जो अभी दवाखाने में हॉस्पिटल में ऑलरेडी है, तो उनके लिए सरकारी मदद क्या मिलती है, उस मदद के लिए मैं अखिल नागरिक एकता मंच और राष्ट्रवादी तरफ से और जागृति फाउंडेशन के तरफ से मैं खुद छबील पटेल यहाँ आके तफ्तीश की. उसमें हमारे इमरान भाई है और कमेटी के बहुत सारे लोग यहाँ पर जमा है और हर मस्जिद से, हर एनजीओ से मैं अपील करता हूँ. कोंढवा एक बहुत बड़ा इलाका है जहाँ 2-2.5 लाख लोग रहते हैं, 60-70 हजार, 60-70 मस्जिद है. उन मस्जिदों में से ऐलान करना चाहता हूँ, इन 5 बच्चों को अभी कोई माँ बाप नहीं है, कोई भी नहीं है. एक दादी है, 80-90 साल की दादी है, अब उनको पालने वाला यहाँ कोई नहीं है. तो मैं अपील करता हूँ, जो लोग इन डीजे वाले ने आके सारा डीजे का खर्चा येवलेवाड़ी में आके ये हमारे माँ या जो बैठे बुजुर्ग उनको आके दे, ये यतीम बच्चों के लिए पालन पोषण करे, अपना जो जुलूस का खर्चा है वो लाके यहाँ दे. मस्जिदों में अपने घरों से मैं अपील कर रहा हूँ, आप लोग आए और यहाँ आके इन मजलूम लोगों की मदद करे या इनको घर दे या पढ़ाई लिखाई का खर्चा उठाए, बड़ा होए तक जवान होए तक. ये छोटे छोटे बच्चे, इनके लिए अभी सारे कौम खड़े हो, ये मैं आप लोगों से अपील करता हूँ. अस्सलाम वालेकुम.
तर अत्यंत दुःखद परिस्थिती आहे. याबद्दल पुढे काय होणार आहे हे जाणण्यासाठी फक्त बघत राहा news network 360. मी शोध.